गेल्या अनेक वर्षांपासून दुरवस्थेत असलेल्या ambarnath शहराच्या मध्यस्थानी असलेले पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान अर्थातच आनंदवनचे भव्य दिव्य स्वरूपात लोकार्पण करण्यात आले. शहराच्या मध्यस्थानी असलेले हे उद्यान गेले काही वर्ष दुरवस्थेत होते. या उद्यानाची नव्याने उभारणी व्हावी आणि सर्व ambarnath वासियांच्या हे उद्यान सेवेत दाखल व्हावे असा संकल्प काही महिन्यांपूर्वी Dr Shrikant Shinde यांनी केला होता. यासाठी ambarnath नगरपालिकेच्या माध्यमातून याचा सविस्तर आराखडा तयार करण्यात आला होता. यानुसार शासनाकडे सातत्याने पाठपुरवठा करत या उद्यानाच्या नव्याने उभारणीसाठी निधी देखील मंजूर झाला. यानुसार या उद्यानाची नव्याने उभारणी करण्यासाठी काही महिन्यांपासून काम सुरू होते. आज या कामाचे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ambarnath वासियांच्या उपस्थितीत Dr Shrikant Shinde यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आणि या विकास कामाचा घेतलेला हा संकल्प आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाला. नव्याने उभारणी करण्यात आलेल्या या उद्यानात सुंदर असा बगीचा, मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी, नागरिकांसाठी व्यायामाचे साहित्य, जॉगिंग ट्रॅक, सिंथेटिक ट्रॅक, मुलांना खेळण्यासाठी स्केटिंग ट्रॅक यांसारख्या अनेक सुविधा उभारण्यात आल्या आहेत. तर या उद्यानाची खासियत म्हणजे या ठिकाणी उभारण्यात आलेला कॅफेटेरिया. या उद्यानात भेट देणारे कुटुंबियांसाठी व युवकांसाठी एक क्वालिटी टाइम घालवण्यासाठी एक हक्काचं ठिकाण ठरणार आहे. या आनंदवनच्या रूपाने नागरिकांना एक उत्तम अशी भेट मिळाली असल्याचे Dr Shrikant Shinde यांनी यावेळी व्यक्त केले.
कल्याणपासून तर नवी मुंबईकडे भरपूर प्रवास करणारा जनसमुदाय आहे आपला लोक, तर त्यांना ठाणेपासून मग इकडे ट्रॅव्हल करायला लागतं. तर आपला जो तळोजाचा तो तुम्ही प्रोजेक्ट बोलताय, तर तो जो मला माझा असा संकल्पना आहे की तो तुम्ही अं, नवी मुंबईची जी प्रमुख शहरं आहेत, जसं का वाशी आहे, बेलापूर आहे आणि पनवेल आहे, यांना जर कनेक्टिव्हिटी दिली डायरेक्टली कल्याणपासून तर खूपच एकदम सोयीस्कर होईल.
कळवा ऐरोली एलिव्हेटेड की कल्याणपासून आता आपल्याला आपण सांगितलं ठाण्याला यावं लागतं, गाडी चेंज करावी लागते आणि आपल्याला नवी मुंबईला जायला लागतं.
बरोबर.
कळवा ऐरोली एलिव्हेटेड मार्गाचं काम चालू आहे, ते काही दिवसांमध्ये ते काम पूर्ण होईल त्या ठिकाणी आणि थेट कल्याणचा नागरिक रेल्वेनी नवी मुंबईला जाऊ शकेल.
बरोबर.
दुसरं मी तुम्हाला सांगितलं इथे आल्यानंतर की जो आपण पॅरलल रोड या सगळ्या शहरांना करतोय तो तर करतोच आहे, कारण की तिसरी मुंबई जेव्हा बनेल ती नवी मुंबई आणि कल्याणच्या मध्ये बनेल. पण आपण जे म्हणालात की आम्हाला मेट्रो मेट्रो देखील मेट्रो ती आता या ठिकाणी जाते, आपण तळोजावरून जाते, ह्याचा एंड नाही हा.
मेट्रो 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 बरोबर. अच्छा.
ह्याला आता ब्रांचेस जे आहेत हे आपण मेन लाईन्स एस्टॅब्लिश करतोय, ह्याला आता ब्रांचेस जे आहेत ते शहराच्या आतमधून आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आपण जर न्यूज वाचली असेल आता एक दोन दिवसामध्ये की ठाण्यामध्ये जे आहे हे शटल सर्व्हिसेस म्हणजे मेट्रोच्या धर्तीवरती जे आहे हे आपण त्या ठिकाणी एक सर्व्हिस चालू करतोय की शहराअंतर्गत ज्या आपल्याला लव जवळच्या जवळ पोचावं लागतं. आणि आपला जो विषय आहे की रोडवेजचा पण एक विषय आहे की रोडनी पण कनेक्टिव्हिटी आपल्याला पाहिजे. आपल्याला मी सांगतो, काटई ऐरोली हा भुयारी मार्ग आहे. कोणाला माहिती नसेल या ठिकाणी की भुयार पण आहे आपल्या या शहरामध्ये. एक मोठा टनेल, वाईडेस्ट टनल आहे एम एम आर रिजन मधला, जो आपला पारसिक टनल त्या ठिकाणी होतोय. त्याचा फर्स्ट फेज जो आहे तो ऐरोलीपासून ते मुंब्रा वाय जंक्शन पर्यंत ते आपण आता काही एक दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी ओपन करतोय आणि त्याच्या पुढे तो काटईला येणार आहे. म्हणजे थेट आपण ambarnath मधून आला या पाईपलाईन रोडनी, काटईवरून थेट आपण ऐरोली, बेलापूर, आपल्याला जिकडे जायचं तिकडे आपण जाऊ शकता. ते करत नाही.
अगदी खरं आहे. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा तुम्ही उल्लेख केलातच, त्यातनं ambarnath ची ओळख फक्त Maharashtra त नाही तर संपूर्ण देशामध्ये, सर्व जगामध्ये झालेली आहे विविध आर्टिस्टच्या माध्यमातून. पण या व्यतिरिक्त अनेक बाकी डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट्स आहेत, म्हणजे रस्ते. माझा स्वतःचा असा अनुभव आहे की आता खूप फरक पडतो ambarnath ला येताना, आणि त्याचबरोबर रस्ते आणि मेट्रोच्या बाबतीमध्ये लोक खूप उत्सुक आहेत आणि असं त्यांचं म्हणणं आहे की हे झालं की कायमची सोय होईल आमची, इतक्या आतुरतेने ते या प्रोजेक्ट्सकडे बघतायत. तर या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मग यांची आता उत्सुकता मेट्रोकडे राहिलेली आहे, कारण की आता लोकांना रस्ते झालेले आहेत. आता मेट्रो जी परवा मेट्रो बाराचं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्याचं काम देखील सुरू झालं. म्हणजे जी मेट्रो कल्याणापासून ती तळोजापर्यंत जाणार आणि त्याच्यानंतर अजून एक मेट्रो आम्ही मंजूर केली कांजूरमार्ग ते बदलापूर. ही जी मेट्रो आहे ही मेट्रो या शहरांना कनेक्ट करेल. मेट्रो बारा जी आहे ती मेट्रो बारा ती कल्याण, डोंबिवली, सत्तावीस गावं त्या ठिकाणी कनेक्ट करतील. आणि ही जी मेट्रो आहे कांजूरमार्गपासून ती बदलापूरपर्यंत जाणार आहे, ती आपल्या पाईपलाईन रोडवरून थेट बदलापूरपर्यंत जाणार आहे. म्हणजे आपल्याला शहरातून बाहेर निघाल्यानंतर पंधरा दहा मिनिटामध्ये मेट्रो आपण पकडू शकतो. पण भविष्याचं पण मी तुम्हाला सांगतो की आज जी आपण एक लाईन टाकतोय, भविष्यामध्ये त्याला ब्रांचेस करून जे आहे हे शहराच्या आतमधून जे आहे हे बदलापूरच्या आतमधून ती देखील मेट्रो जी आहे ती आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन जाणार आहोत. जेणेकरून जसं ठाण्यामध्ये घरातून बाहेर उतरल्यानंतर लगेच मेट्रो मिळते, तसं आपण घरातून बाहेर उतरल्यानंतर लगेच आपल्याला मेट्रोच्या स्टेशनपर्यंत जाता येईल, असं प्लॅनिंग जे आहे ते त्या ठिकाणी आहे. मेट्रो बाराचं भूमिपूजन झालंय, काही दिवसानंतर जे आहे हे बदलापूर कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो आहे त्याचं पण भूमिपूजन होईल, त्याचंही काम त्या ठिकाणी सुरू होईल. पण अजून एक मी ambarnath करांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भविष्यामध्ये आता त्याचा डी पी आर वगैरे बनवायला तयार केला आम्ही. भविष्यामध्ये असा रस्ता तयार झाला पाहिजे ॲक्सेस कंट्रोल की शहरामधून कोणाही व्यक्तीला बाहेर जायचं असेल तर त्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागले पाहिजे. हे कसं होऊ शकतं? जसं हैदराबादमध्ये ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड आहे शहराच्या बाहेरून, अहमदाबादमध्ये ॲक्सेस कंट्रोल रिंग रोड आहे शहराच्या बाहेरून, तसा आपण जो आहे तो त्या ठिकाणी एक ॲक्सेस कंट्रोल, ही माझी जी शहरं आहे सगळी, माझा लोकसभा आहे, तर तो बदलापूरपर्यंत टच होतो. तर बदलापूरच्या व्यक्तीला जर ठाण्याला जायचं असेल तर तो काय करतो, बदलापूर, ambarnath, कल्याण, भिवंडी बायपास, मग ठाणा. त्याला प्रत्येक शहरामधून हॉप करत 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 दुसऱ्या शहरामध्ये जावं लागतं. भविष्यामध्ये असं झालं पाहिजे की ambarnath चा माणूस ambarnath मधून थेट बाहेर निघाला पाहिजे, बदलापूरचा माणूस बदलापूरमधून थेट बाहेर निघाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक नवी मुंबईपासून जे आहे ते ॲक्सेस कंट्रोल एक ह्या सगळ्या शहरांना, म्हणजे तळोजा नॅशनल हायवे, चौदा गावं, सत्तावीस गावं, डोंबिवली, कल्याण, Ulhasnagar, ambarnath, बदलापूर, वांगणी आणि डायरेक्ट नॅशनल हायवेला तो जो रोड आहे ॲक्सेस कंट्रोल तो डायरेक्ट नॅशनल हायवेला जाऊन त्या ठिकाणी भेटेल. म्हणजे लोकांना आपल्या शहरातून बाहेर निघायला फक्त दहा ते पंधरा मिनिटं भविष्यामध्ये लागतील. त्याचं काम देखील डी पी आरचं आपण त्या ठिकाणी चालू केलंय आणि ते आपल्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
वा, क्या बात है.
आता मला वाटत नाही की कोणाच्या डोक्यामध्ये अशा सगळ्या शंका असणार की बाबा हे काय भविष्यात हे काय काय स्वप्नरंजित वगैरे काय आहे का, कारण की आता लोक पाहत आहेत की डेव्हलपमेंट जे आहे ते एक्झिक्यूट होत आहे रोडवरती. तर मी या सगळ्या गोष्टी बोलल्या तर त्या लोकांना म्हणजे मला अगोदर लोक असे बोलायचे ॲक्सेस कंट्रोल करू, मेट्रो करू, रेल्वे करू, पण या मतदारसंघात असं झालंय की सगळे जे प्रश्न होते प्रलंबित गेले अनेक वर्ष, ते सगळे प्रश्न म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून प्रश्न आहे लोकांचे होते, पाचवी सहावी लाईन कधी होणार, ambarnath च्या रेल्वे स्टेशनचा उद्धार कधी होणार, कल्याणचा कधी होणार, आमच्याकडे कॉन्क्रीटचे रस्ते कधी होणार. मला वाटतं हे सगळं आता आपल्याला दिसतंय. तर भविष्यात जे आहे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये जे आहे हे ॲक्सेस कंट्रोल रस्ता देखील आपल्या दृष्टीपथात जो आहे तो त्या ठिकाणी असेल.